वळूया पुढच्या बातमीकडे. अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे हे एका बैठकीत उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत हे तिघही एकत्र आले होते. तर बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांच्या झालेल्या पराभवानंतर पहिल्यांदाच पवार कुटुंबीय हे समोरासमोर आले होते. अजित पवार, सुप्रिया सुळे यांच्यात काय चर्चा होणार याकडे सध्या लक्ष आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. बालाजी, आपण पाहतोय शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे एकत्र एका बैठकीला उपस्थित आहेत. काय नेमकं बैठकीमध्ये सुरू आहे, काही चर्चा होण्याची शक्यता आहे का?
जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आहे. पालकमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आहे आणि सगळे लोकप्रतिनिधी यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. त्यामध्ये स्वतः आता शरद पवार जे आहेत ते या बैठकीला आलेले आहेत. राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण या बैठकीला शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि अजित पवार बारामती लोकसभा निवडणूक झाल्यानंतर प्रथमच एकत्र आलेले आहेत आणि ते एकमेकाच्या जवळ सुद्धा बसलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि चर्चा चालू आहे. प्रत्येक विषय जे आहे ते शरद पवार समजावून घेत आहेत, अधिकारी माहिती देत आहेत, पालकमंत्री अजित पवार सुद्धा त्यांच्या शेजारी बसून ही सगळी माहिती घेत आहेत. आता त्यानंतर काय चर्चा होते, काय विषय मांडले जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता मात्र बैठकीला सुरुवात झालेली असून या बैठकीला जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार उपस्थित असल्याचं पाहायला मिळते. मंत्री चंद्रकांत पाटील, दिलीप वळसे पाटील सुद्धा या बैठकीत दिसत आहेत. त्यामुळे या बैठकीमध्ये काय चर्चा होणार, कारण विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या आधीची कदाचित ही शेवटची बैठक असेल आणि पुणे जिल्ह्यातील राजकारणाला वळण देणारी सुद्धा असेल. पिंपरी चिंचवडमधील अजित गव्हाणे गट ज्यावेळेस शरद पवार गटामध्ये गेला त्यानंतरची ही बैठक आहे. त्यामुळे पुण्याला काय मिळणार, पिंपरी चिंचवडला काय मिळणार आणि काय चर्चा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. विक्रांत,
बालाजी, खरं आहे तुम्ही जसं म्हणताय की ही कदाचित शेवटची बैठक असू शकते विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीची, आणि तुम्ही म्हणताय राजकीय दृष्ट्या सुद्धा ही बैठक महत्त्वाची आहे. अगदी एक जो सूर राजकीय वर्तुळामध्ये ऐकायला मिळतोय तो म्हणजे विधानसभेच्या आधी अजित पवार आणि शरद पवार एकत्रपणे एकत्रित निवडणूक लढू शकतात, आज असं वक्तव्य सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने या बैठकीला महत्त्व देता येईल का? तशी काही चर्चा होणं अपेक्षित आहे या दोघांमध्ये, दोन्ही नेत्यांमध्ये?
ही शासकीय बैठक आहे, त्यामुळे राजकीय चर्चा होणार नाही. मात्र राजकीय जवळीक जी आहे ती गेल्या दोन चार दिवसापासून दिसत आहे. कारण आज सकाळीच अतुल बेनकेविषयी प्रश्न विचारला असता अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली होती की कुणी कुणाला भेटू शकतं, ज्यांना कुठं वाटेल तिथं जाऊ शकतं. त्या संदर्भात चर्चेचे जे दरवाजे आहेत ते मात्र मोकळे आहेत. कदाचित तसं होऊही शकतं, मात्र त्याची चाचपणी सुरू आहे का हाही प्रश्न आहे. मात्र आजच्या बैठकीमध्ये तो विषय नाही. राजकारणाचा उद्या जे पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांचा मेळावा आहे, त्याचबरोबर आज मेळावा आहे आणि उद्या अजित पवारांचा मेळावा आहे. त्यामुळे उद्याचं काय राजकीय गणित आहे ते उद्या निश्चित कळणार आहे. मात्र आज त्याबद्दल चर्चा होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. ते आपल्याला थोड्या वेळानंतर बैठकीनंतर समजू शकतं. विक्रांत.
धन्यवाद बालाजी दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या बैठकीत नेमकी काय चर्चा होते, पुण्याला काय मिळतं, पिंपरी चिंचवडला काय मिळतं, या सगळ्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास वळूया पुढच्या बातमीकडे.